दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
शिवशंकरांना चिताभस्म का आवडते?
हां, शिवशंकरांनी चिताभस्म धारण करणं याचा एक विशिष्ट अर्थ आहे. चिता म्हणजे काय, की ज्या ठिकाणी माणसाच्या मृतदेहाचं भस्म होतं, मृतदेह जाळला जातो, ती चिता आहे. तर शास्त्रांनी सांगितलेलं आहे की चिता ही माणसासाठी, त्या एखाद्या गृहस्थासाठी, एखाद्या माणसासाठी त्याला मेल्यानंतर त्याचा देह जाळण्याचं काम करते. आणि जिवंतपणी म्हणजे तो देहात असताना देखील त्याला जाळणारी, सतत जाळणारी आणखी एक चिता आहे, तिला चिंता म्हणतात. अनुस्वाराचा फक्त फरक आहे, चिता आणि चिंता. चिता मेल्यावर जाळते, चिंता जिवंतपणी जाळते. साधकाला चिंतेचं भस्म करायला लागतं. ते चिंतेचं भस्म करायला योगाग्नी लागतो. त्या योगाग्नीला सद्गुरु कृपा म्हणतात, तिलाच कुंडलिनी शक्ती म्हणतात. साधनेला बसल्यानंतर तो योगाग्नी प्रज्वलित होतो, तो त्याचं कार्य करतो आणि हळूहळू चिंता जाळतो. चिंता म्हणजे चिंता, चित्तावरचे संस्कार, मनावरचे संस्कार, की ज्या वासना संस्कारांमुळे तुमच्या मनामध्ये चिंता, ज्याला तुम्ही म्हणता, ती चिंता निर्माण होत असते. ते संस्कार ती भगवती हळूहळू जाळून काढते आणि ते जाळून काढण्याने जे तयार होतं त्याला चिताभस्म म्हणतात आतमध्ये. मग आतलं चिताभस्म म्हणजे काय आहे सांगा बरं, काय असावं? जेव्हा संस्कार तिने चित्तावरचे कर्मसंस्कार जाळून काढले त्या भगवतीने, चिंता जाळली, मग त्या चिंतेमध्ये भस्म तयार होतं. ते काय तयार होतं? त्या भस्माला शास्त्रांनी नाव दिलंय वैराग्य. ते वैराग्याचं भस्म तयार होतं. आणि जसं जसं ते वैराग्याचं भस्म आतून यायला लागेल, त्या वैराग्याच्या भस्मानी साधक सुशोभित होतो. ते त्याचं आभूषण आहे. भगवान शिवांना हे दाखवायचं आहे त्यातून. ते म्हणून चिताभस्म धारण करतात. चिताभस्म हे वैराग्य आहे. आणि म्हणूनच पहा, स्मशानामध्ये कोणाला पोचवायला जाण्याचा प्रसंग आला तर जोपर्यंत स्मशानात असतो तोपर्यंत वैराग्य असतं आपल्या अंतःकरणामध्ये. अरे अरे अरे, काय ही देहाची स्थिती, उद्या आपल्यालाही असं होणार आहे. गोव्याला एका त्या दफनभूमीच्या बाहेर लिहिलं होतं, आज माका फाल्या तुका. <laughs> म्हणजे आज मला इथं आणलं, उद्या तुलाही आणणार आहे. तर हे वैराग्य तिथं राहतं. पण तिथून तो घरी आला की तो भुकेजलेला असतो. बायकोनी काही भजी बिजी केली की गेलं वैराग्य, संपलं. तोपर्यंत त्याला देह नश्वर वाटत असतो, अरे आपल्या देहाची ही स्थिती होणार आहे. पण स्मशानामध्ये मात्र हा वैराग्यभाव सतत असतो. म्हणून म्हटलंय की भगवान शिव हे वैराग्यवान असल्यामुळे परम वैराग्य आहेत ते, ते स्मशानात राहतात. याचा अर्थ काय? स्मशान हे सहस्राराचं स्थान आहे की जिथे पूर्ण विषयशून्यता असते. जिथे पूर्ण विषयशून्यता आहे, वैराग्य आहे, ते स्मशान आहे, महास्मशान, ते सहस्रार आहे. आणि तिथेच सद्गुरूंचं स्थान सांगितलंय. सहस्रदल कमलामध्ये सद्गुरू बसलेले आहेत. कसे बसलेले आहेत? शुभ्र वस्त्र धारण केले आहेत त्यांनी, दोन हात आहेत त्यांना, एका हाताने अभय मुद्रा केली आहे, एका हाताने वरमुद्रा दिलेली आहे त्यांनी. शुभ्र भस भस्म आणि गंध धारण केलेलं आहे त्यांनी, शुभ्र फुलांची माळ घातलेली आहे, शुभ्र वस्त्र आहेत आणि दोन चरण सोडलेले आहेत त्यांनी त्या सहस्त्र कमलावर बसून, आणि ते सोडलेले चरण आज्ञाचक्रापाशी येतात. म्हणून आज्ञाचक्रापाशी सद्गुरूंच्या पादुका आहेत आणि सद्गुरूंचं रूप सहस्रारामध्ये आहे. आता हे सद्गुरू शिवरूप आहेत, तिथे आहेत ते, कारण सहस्रार हे शिवस्थान आहे. शक्ती पण त्या शिवांना निघे जागता भेटण्या श्री शिवाला, नमस्कार सद्गुरू श्री वामनाला. तर ही भगवती तिथे शिवांना भेटायला जाते, हे शिवांचं स्वरूप आहे. तिथे शिव भस्म धारण करून बसले आहेत सद्गुरू, म्हणजे काय? वैराग्य धारण करून बसलेले आहे. प्रखर वैराग्य सद्गुरूंपाशी आहे, म्हणून त्यांना म्हटलंय चिताभस्मालेपो गरलमशनम दिक्पटधरो. चिताभस्मालेपो, चिताभस्माचा लेप करून ते बसलेले आहेत. आता लक्षात आलं का की चिताभस्म म्हणजे काय?
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.